आयपीएलचे शेवटचे काहीच सामने राहिले आहेत. आतापर्यंत IPL मधून 5 संघ बाहेर पडले आहेत, तर राहिलेल्या 5 संघात गुजरात, बेंगलोर, पंजाब, दिल्ली आणि मुंबई हे आहेत. पण यातील ही 3 संघ प्लेऑफमध्ये आधीच पोहोचलेत. त्यात आहेत गुजरात टायटन्स, बेंगलोर आणि पंजाब किंग्स. आता राहिली आहे ती फक्त एक जागा आणि त्यासाठी 2 संघ भिडत आहेत, दिल्ली आणि मुंबई. हॅलो, मी श्रुती आणि या व्हिडिओत पाहूया या दोन्ही संघांचं प्लेऑफचं गणित. दिल्ली कॅपिटल्सच्या संघाने अक्षर पटेलच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत 12 सामने खेळले आहेत आणि त्यातील 6 जिंकले आणि 5 हारले, तसेच एक सामना अनिर्णित राहिला. असे त्यांनी 13 गुण मिळवत गुणतालिकेत 5वं स्थान मिळवले आहे. आता दिल्लीचे 2 सामने बाकी आहेत. त्यांचा पुढचा सामना मुंबईसोबत होईल आणि 24 मेला शेवटचा सामना पंजाब किंग्सशी होईल. दिल्लीसाठी प्लेऑफचा मार्ग मोकळा आहे, कारण दोन्ही सामने जिंकून 17 गुण मिळतील आणि नेट रन रेटची चिंता न करता ते प्लेऑफमध्ये आपली जागा फिक्स करतील. पण दिल्ली जर मुंबईसोबतच्या मॅचमध्ये पराभूत झाला तर त्यांना पुढच्या वर्षीच्या IPLची तयारी करावी लागेल. त्यामुळे मुंबईचा सामना दिल्लीसाठी खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. तर मुंबई 12 सामन्यात 7 विजयांसोबत 14 गुण मिळवून पॉइंट टेबलमध्ये चौथ्या स्थानावर आहे. दिल्लीप्रमाणेच मुंबईचे भविष्य देखील त्यांच्याच हातात आहे. जर हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबईने त्यांचे उरलेले दोन्ही सामने जिंकले तर त्यांचे 18 गुण होतील आणि प्लेऑफच्या पात्रतेसाठी यांनाही नेट रन रेटवर अवलंबून राहावे लागणार नाही. पण जर ते दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध हरले तर त्यांच्यासाठी परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होईल आणि 26 मेला पंजाब विरुद्धच्या सामन्यात जिंकणे मुंबईला आवश्यक असेल तरच ते प्लेऑफसाठी पात्र ठरतील. या दोन्ही संघांचं गणित एकदम सिंपल आहे, म्हणजे जर यांनी पुढचे दोन्ही सामने जिंकले तर ते प्लेऑफसाठी पात्र ठरतील. बघूयात आता काय होतंय. खरं तर आजच्या मॅचमध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर होणार आहेत आणि त्यामुळेच क्रिकेट चाहत्यांना या मॅचची उत्सुकता लागली आहे. अशाच नवीन नवीन स्पोर्ट अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.